सगळ्यांनी एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हळूच सोडायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. तुम्ही तुमची प्रक्रिया सुरू करा. आणि आता हे होत असताना असं लक्षात घ्यायचं, तुम्ही एका नदीच्या काठी बसलेला आहात. नदी मस्त झुळझुळ वाहते, झुळझुळ पाण्याचा आवाज तुम्हाला येतोय आणि त्या पाण्याचा आवाजाचा आनंद घेत तुम्ही त्या पाण्यामध्ये तुमचे पाय ठेवले आणि पाय ठेवल्यानंतर थंड पाणी तुमच्या पायाला लागतंय, छान गार वाटतंय, छान वाटतंय एकदम. आणि आता तुम्ही त्या पाण्याचा आनंद घेताय. हे घेत असताना त्या नदीचं पाणी एवढं ट्रान्सपरंट, एवढं पारदर्शी आहे की ती चमकतंय. त्याच्या तळाशी काय आहे, कुठले दगड आहे ते तुम्हाला क्लिअर दिसतायत. आता तिचं वाहणारं खळखळ पाणी तुमच्या कानावर छान पडतंय. आता तुम्ही त्या पाण्यात तुमचा हळूच वाकून एक हात पाण्यात डुबवताय. तुम्हाला थंड वाटतंय, छान वाटतंय. चेहऱ्यावर तुम्हाला त्याचा स्पर्श जाणवतो, समजतो तुम्हाला हात पाहताना स्पर्श. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर त्याचा भावना त्याच्या उमटतायत, थंड वाटतंय. बघा, तुम्हाला थंड वाटलं पाहिजे. तुम्ही खरोखर पाण्यात हात बुडवतायत. त्या पाण्याचा ओलावा, त्याचा स्पर्श तुम्हाला छान मस्त असं भावना निर्माण करून देत आहे. आता या भावनेसोबतच तुम्ही श्वास घेत सोडत हळूच आपले डोळे उचकायचे. तर मग मला सांगा भाऊ, आता तुम्हाला एवढं सांगितलं मी, आपण ती गोष्ट पाहिली आशाची, आजीची, बरोबर? मग आता तुम्ही तुम्ही सांगा, त्यांनी का सांगितलं की त्यांच्या गावात विहीर म्हणून साठा होता पाण्याचा, बरोबर? पण गावाच्या बाहेर लांब होता. तसं तुमच्या गावामध्ये कोणकोणते पाण्याचे साठे आहेत, कुठे आहेत, तिथलं पाणी कसं येतं तुमच्या घरापर्यंत, ते तुम्ही सांगायचे. पहिला प्रश्न, तुमच्या गावात पाणी साठे कुठे आहेत, बरोबर, किंवा कोणकोणते आहेत ते सांगायचे. बरं, ज्याचा ज्याच्या नावामध्ये चार अक्षरं येतात, किती अक्षरं? किती अक्षरं? असं कोण आहे बरं चार अक्षरांचं? अच्छा, तू आहेस काय? बरं, तुझं नाव काय?
संजीवनी. बरं, मला सांग, तुमच्या गावात कोण कोणते पाणी साठे आहेत बरं? विहीर, नळ,
आठशे.
हापशी, अजून काय आहे का? एवढेच आहेत. बर, आता तोच प्रश्न आपण दुसरा कोणातरी विचारू की बाबा तुमच्या गावात पाणी साठे कोणकोणते आहेत. तर आता आपण हजेरी क्रमांकानुसार घेऊ. हं? मला सांगा भाऊ की हजेरी क्रमांक सतरा कोणाचा आहे? अच्छा, तुझा आहे का? तुझं नाव काय बाळा? पवन. बरं, सांग मला भाऊ की तुमच्या गावात कोणकोणते पाणी साठे आहेत बरं?
विहीर,
हा, अजून?
नळ, ओळ,
नळ, अजून? ओहळ, अजून?
आपशी.
हापशी. बर, अजून कोणता आहे का? एवढेच आहेत. बर, पुढचा प्रश्न, आपण पाण्याचे साठे पाहिले बरोबर? कोणी सांगितलं विहीर, नंतर सांगितलं ओहोळ, नदी, बोरवेल, सगळं सांगितलं तुम्ही बरोबर. बरं, मग हे पाणी तिकडे लांब आहे की नाही, तिकडनं तुमच्या घरापर्यंत कसं येतं ते ते मला कोण सांगणार? बरं, ज्याचा ज्याचं नाव सावर्ण तर सावर्ण, सावर्ण कोण आहे? बर, नाव काय तुझं? सानिका. सानिका, सांग भाऊ, तुमच्या गावात पाणी कसं आणतात मग तिथनं?
विहिरीवरून डोक्यावर आणतात.
विहिरीचं पाणी डोक्यावर आणतात हंड्यामधनं, बरोबर. आणि नदीचं पाणी जर असेल तर मग
नदीचे पाणी मोटर आणतात.
मोटरने टाकीमध्ये टाकतात आणि टाकीतनं पाणी कसं तुमच्या घरी येतं? नळाला येतं. अरे वा, छान. अजून कोण सांगणार पाणी कसं येतं? बरं, ज्याच्या डोळ्याला चष्मा असा कोण आहे का आपल्या वर्गामध्ये? कोण डोळ्या डोळ्याला चष्मा असलेला? अच्छा, सार्थक, व्हेरी गुड सार्थक. हा, मला सांग, तुझ्या घरी पाणी कसं येतं रे? टाकीतून कुठनं येतं? नळाला. नळ तुमच्या घरी आहे का मग? घराबाहेर आहे? घराच्या बाहेर आहे. टाकीतनं नळ लाईन तुमच्या घरापर्यंत आली, त्यातून तुम्हाला पाणी येतं, बरोबर की नाही? छान. बरं, उन्हाळ्यात पाणी जेव्हा सगळं संपतं तर तुमच्या विहिरीला पाणी असतं का रे उन्हाळ्यामध्ये? मग तुम्ही उन्हाळ्यात पाणी कुठनं घेता रे? थांबा थांबा, गोंगाट गोंगाट नको, गोंगाट नको, थांबा एक मिनिट. सागर, तू उत्तर सांग बरं बाळा मला, जेव्हा उन्हाळ्यात विहिरीतलं पाणी संपतं बरोबर, मग त्यावेळेस पाणी तुम्ही कुठनं घेता बरं?
नदीतून डव ड डवरवा करतात तिच्यात.
नदीमध्ये खड्डा करतात, त्याला डवरा म्हणतात, बरोबर, त्यातनं पाणी काढता. बर.